डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या विचारांचा प्रभाव आजही समाजाच्या प्रत्येक स्तरावर जाणवतोय. त्यांच्याच प्रेरणेत नांदेडमधील महिलांनी रक्तदान शिबिर आयोजित करून एक आगळं वेगळं उदाहरण समाजासमोर ठेवलं आहे.
नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर येथील भारतीय जनता पार्टी उत्तर जिल्हा कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भाजपा महिला मोर्चाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराची सुरुवात भोकर मतदारसंघाच्या आमदार जया चव्हाण यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा करून करण्यात आली. यावेळी आमदार जया चव्हाण स्वतः रक्तदात्यांना प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित होत्या. महिलांच्या सहभागाने या उपक्रमाला वेगळंच महत्त्व लाभलं. भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष वर्षा बंडाळे यांनी सांगितले की पुरुष अनेकदा रक्तदान शिबिर घेतात, परंतु महिलांनीही पुढाकार घेत समाजात बदल घडवावा, हीच बाबासाहेबांना श्रद्धांजली.
आपल्या भारताचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलांसाठी जे योगदान केले, महिलांना जो अधिकार दिला, त्यामुळे आज अर्धापूर महिला मोर्चांनी रक्तदान शिबिर आयोजन केले व त्यांचे धन्यवाद मानले. तर आमचं म्हणजे कुठंतरी नेहमी पुरुषच रक्तदान करतात, कधीच महिला नाही करत. त्यामुळे नाही का आम्ही विचार केला की यावेळेस महिलांनी करून पाहायचा नवीन एक उपक्रम.
हीच बाबासाहेबांना अभिवादन करण्याची एक नवी पद्धत. या शिबिरात अनेक महिलांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करत सामाजिक भान दाखविले.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने, विशेषतः महिला मोर्चांच्या पुढाकाराने महामानव, संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त त्यांचं योगदान महिलांसाठी फारच मोठं असल्यामुळे आदरणीय डॉक्टर साहेबांनी 50% जो उपेक्षित महिला वर्ग होता त्यांना शिक्षणाचा, संपत्तीचा, सन्मानाने वागण्याचा जो अधिकार संविधानात दिला, जो संवैधानिक अधिकार महिलांना झाला, त्याचं ऋण व्यक्त करण्यासाठी आज महिला मोर्चाच्या वतीने रक्तदान देऊन त्यांच्या विचार, त्यांनी दिलेले अधिकार आमच्या रक्तात आले ही भावना व्यक्त करण्यासाठी अतिशय चांगला उपक्रम राबवला आणि आज रक्तदान शिबिर इथे आयोजित केले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन आमच्या भागाच्या लोकप्रिय आमदार आदरणीय श्री जयाताई चव्हाण, श्री धर्मराजजी देशमुख यांच्या उपस्थित झालेले आहे. महिलांनी याला मोठा प्रतिसाद दिलेला आहे. सगळीकडे जयंतीला जाण्याची आणि आज मोठी लग्नतिथी असल्यामुळे सगळ्यांना घाई असतानाही मोठ्या प्रमाणात या रक्तदानाला महिलांनी प्रतिसाद दिल्यामुळे त्यांनी एक प्रकारे डॉक्टर बाबासाहेबांची कृतज्ञता रक्तदान करून व्यक्त केली. भारतीय जनता पार्टी सुद्धा या उपक्रमाबद्दल अतिशय आनंदी आणि तितकंच त्यांच्या कार्याचं कौतुक करते आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने डॉक्टर साहेबांपुढे नतमस्तक होतो. जय भीम.
रक्तदान हा सर्वश्रेष्ठ दान मानला जातो आणि महिलांनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त हे कार्य करत समाजाला दिलेला संदेश निश्चितच प्रेरणादायी आहे.